हॅलो मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खास ड्रॉइंग टूल्स घेऊन आलो आहे. तर आज आपल्याला पाहायचं आहे AI वर आधारित चित्रकलेची जादू. यामध्ये मी तुम्हाला 3 वेबसाईटच्या लिंक प्रोव्हाइड करणार आहे. तर त्या वापरायच्या कशा ते आपण पाहूया. तर number 1, Quick Draw. Quick Draw हे एक ॲप आहे आणि हे मशीन लर्निंगचं एक खूप छान उदाहरण आहे. ही AI वर आधारित गेम सिस्टीम आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 20 सेकंदामध्ये एक चित्र काढायचं आहे आणि कम्प्युटर ते ओळखेल की ते कशाचं चित्र आहे आणि त्यानुसार तुम्हाला ते बरोबर आहे का चूक आहे ते कळवलं जाईल. तर Quick Draw वापरण्यासाठी पिवळं बटन दाबा, let's Draw नावाचं. आता ते म्हणतात की केकचं चित्र काढा, 20 सेकंदामध्ये केकचं चित्र तुम्हाला तयार करायचं. आता गॉट इटला क्लिक करायचं, तर जगभरातून जेवढे केकचे चित्र असतात ते त्याला माहिती असतात. आपण एक बेसिक चित्र तयार करू केकचं आणि
I see underwear. Or bucket. Or suitcase. Oh, I know, it's cake.
एक आता त्याला कळलं की आपण केक केला. आता तो ट्रकचं चित्र काढा म्हणतोय 20 सेकंदात. तर आपण परत एकदा ट्रकचं चित्र काढायचा प्रयत्न करू.
I see cherry. Or glasses.
तर तो गेस करत असतो आपण नेमकं काय काढायला लागलो.
Or roller skates. Oh, I know, it's truck.
आता क्लॉक, घड्याळीचं चित्र काढा म्हणतोय तो, आपण ते काढायचा प्रयत्न करू.
I see circle. Oh, I know, it's clock.
Okay, अशा पद्धतीनं तुम्ही हा मजेदार गेम तुमच्या घरातील लहान मुलांसोबतही खेळू शकता. आता टेलिफोन काढायचा आहे आपल्याला, जुन्या काळातला जो टेलिफोन होता.
I see springboard. Or tent. Or hexagon. Or eraser. I see mobile. Or arm. Or bulldozer. Or piano. Oh, I know, it's telephone.
आता बेडचं चित्र तयार करायचं 20 सेकंदात.
I see bench. Or computer keyboard. Or eraser. I see pillow. Or pen. Or peel. Or couch. Oh, I know, it's bed.
आता अजून एक चित्र काढायचं आहे. टोटल 6 चित्र काढायचे. सबमरीन काढायचे आपल्याला, जहाजीसारखं submarine.
I see garden hose. Or canoe. Or banana. Or shoe. I see bathtub. Or sailboat. Or sink. I see speedboat. Or hot tub. I see bee. Or cruise ship. Or sandwich.
अशा पद्धतीनं तुम्ही जे चित्र काढलेत ते तुम्हाला इथं दिसत आहे आणि ह्या चित्राचे इतर लोकांनी काढलेले सुद्धा काही सॅम्पल चित्र तुम्हाला परत पाहायला मिळते.
Sorry, I can guess it.
तर ॲज अ गेम म्हणून तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर हे जरूर वापरा. याचं नाव आहे Quick Draw आणि हे गुगलकडून आलेलं एक टूल आहे. याच्यासारखं अजून एक टूल आता मी तुम्हाला सांगणार आहे, टूल नंबर 2, AutoDraw. तर ॲटो ड्रॉमध्ये तुम्हाला जो शेप तुम्हाला काढायचा आहे तो कम्प्युटर स्वतःहून समजून घेतो.
आणि हे सुद्धा गुगलचं टूल आहे आणि छान चित्र याच्यामध्ये आयते येतात. जलद आणि सुंदर चित्र बनवू शकता, पोस्टर, स्लाईड, प्रेझेंटेशनसाठी वापरू शकता आणि याला मोबाईलवर वापरणं एकदम सोपं आहे. तर हे आपण वापरूया. हे पूर्ण AIवर Guessing वर आधारित सिस्टीम. स्टार्ट ड्रॉइंगला क्लिक करा. तर समजा तुम्हाला एखाद्या घराचं चित्र काढायचं तर तुम्ही घराचं चित्र काढण्यासाठी काही शेपची मदत घेऊ शकता. तर कॉम्प्युटरला लक्षात येऊ शकतं की तुम्ही नेमकं कशाचं चित्र तयार कराल. वरती तुम्हाला काही सॅम्पल चित्र तो दाखवेल की तुम्ही जे चित्र Draw करायले तुम्हाला यातलं कुठलं चित्र हवं आहे. समजा आपण वरच्या एका पर्यायाला क्लिक करू. अशा पद्धतीचे आयते चित्र तुम्ही जसं इमेज काढाल तसे दिसतात. आता इथे मला छान काय करायचं, झाडाच्या जवळ एक लहान मुलगा खेळताना स्माइली फेस मला दाखवायचा आहे. सो आपण ट्राय करू एखादा चेहरा तयार करायचा. तर तुम्ही ज्या पद्धतीचे चित्र इथे सिलेक्ट करता तसे चित्र डिझाईन आहे ते तुमच्यासमोर इथे वरती do you मीनमध्ये पाहायला मिळतं. आपल्याला जसं पाहिजे तसं इथे पाहू शकता. ओके, सो ज्या पद्धतीचं तुम्हाला काही इथं काढायचं आहे तुम्ही इथे ड्रॉइंग करू शकता. इथे अंडू बटन पण आहे, कलर पण तुम्हाला वेगळे कलर सिलेक्ट करायचे असेल तर, आणि तुम्ही नवीन ड्रॉइंगसुद्धा मेनूमध्ये जाऊन वापस काढून घेऊ शकता. स्टार्ट ओव्हरमध्ये जायचं. आता समजा मला झाडाचं चित्र काढायचं आहे तर मी इथं झाडासारखा आकार तुमच्यासमोर काढतो. तर झाडाचा आकार थोडासा एक कच्चा कच्चा ड्रॉइंग आपण काढतोय, तर तुम्ही पाहू शकता इथे झाडाची ड्रॉइंग कशी असते त्या पद्धतीचं काढायचा प्रयत्न आहे. तर वरती तुम्हाला इथे आयते झाडाचे खूप सारे डिझाईन्स पाहायला मिळतील. तुम्हाला जी डिझाईन आवडते ती तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं हे AutoDraw tool तुम्ही वापरून पाहायचं आहे. नक्की आवडेल तुम्हाला. हे वेगवेगळे कलर्स आहेत. तुमच्या घरातील लहान मुलांना सुद्धा तुम्ही याच्या मदतीने वेगवेगळे चित्र तयार करून घेऊ शकता. तर जरूर वापरा हे. याचं नाव आहे AutoDraw. आता अजून एक टूल बाकी आहे, टूल नंबर 3. तर याचं नाव आहे sketchmetademolab.com. तर हे मेटा AIचे म्हणजे आपल्या फेसबुक कंपनीचं आहे. याला वापरायचं असेल तर ट्राय it नाऊला क्लिक करा आणि ॲक्सेप्ट पर्याय दाबा. त्याच्यामध्ये तुम्हाला सॅम्पल चित्र तुम्ही तुमचा अपलोड फोटो म्हणून आहे तिथून करू शकता. जर तुमच्या घरातील कोणी लहान मुलांनी ड्रॉइंग्स काढले असेल अशा पद्धतीच्या. तर आता इथे आपण सॅम्पल चित्र घेऊया डॉगीचं, आणि डॉगीचं इमेज सिलेक्ट झालं आहे. इथे नेक्स्ट करायचं आहे. 4 स्टेप असतात त्याच्या, तर ते स्टेपमध्ये दाखवते तुमच्या चित्राला क्रॉप वगैरे करायचं असेल तर. त्यानंतर मग तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे प्रत्येक वेळेला आणि ते पॉईंट्स येतात त्याचे तोंडाचे, हातापायाचे, आणि याला नेक्स्ट करायचं. आता हे ड्रॉइंग जे आहे ते साधं होतं इमेज, त्याला आपण ॲनिमेटेड केले. तर तुम्हाला याला चालवता येईल. समजा तुम्हाला याला डान्स इफेक्ट द्यायचे असतील, खाली वेगवेगळ्या प्रकारचे डान्स इफेक्ट आहेत, ते तुम्ही इथे सिलेक्ट करा आणि थोडा वेळ लागतो त्याला, आणि तुम्हाला जो इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करताय त्या टाईपचे डान्स इफेक्ट तुम्हाला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही हे स्वतः ट्राय करून पाहायचं आणि तुम्ही केल्याच्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, याचे आउटपुट कसे वाटतात ते मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर पाठवा. तर अशा पद्धतीने हे ॲनिमेटेड ड्रॉइंग तुम्ही तुमच्या घरी बसल्या बसल्या मोबाईलवरून या सगळ्या तीन वेबसाईटचा वापर करायचा आहे. Website number 1 quick draw, website number 2 AutoDraw आणि वेबसाईट नंबर 3 स्केच Draw वापरा आणि सांगा कशा वाटल्या. Thank you.